नमस्कार अटल मत न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे गेल्या वर्षभरापासून संभाजीनगर महानगरपालिकेने दलित गरीब अल्पसंख्याक लोकांच्या झोपड्यात तोडण्याचं कामकाज केले त्यामध्ये हजारो लोक ऑलरेडी बेकर झालेले मान्य न्यायालयाच्या निर्णयानंतर संभाजीनगर महानगरपालिकेने कायदा आणि संविधानाचा अपमान करून आणि अंमलबजावणी न करता हजारो लोकांना येत्या पंधरा दिवसामध्ये बेघर केलेले आहेत त्यांचे मकानं तुटलेले आहेत आणि या गरीब लोकांच्या आश्रूकडं आणि या गरीब लोकांच्या पडलेल्या झोपड्याकडे बघायला महानगर पा या संभाजीनगरमध्ये लोकांनी ज्यांच्यावर विश्वास ठेवला होता ते सगळे नेते आणि कार्यकर्ते गायब झालेले त्यामुळं लोकांच्या आश्रूंनी या मैदानामध्ये आम्हाला खेचून आणलेले आणि भारतीय दलित कॉपरीची भूमिका आहे आम्ही कोणत्याही माणसाला बेघर होऊ देत नाही कोणत्याही माणसाला घरापासून वंचित ठेवणार नाही कोणालाही त्यांचा निवारा उजाडू देणार नाही म्हणून याच्या आधी पडलेल्या हजारो लोकांची आणि उद्या पडणार असलेल्या हजारो झोपडपट्टीवासियांची हे मा एक महापंचायत येत्या दहा दिवसामध्ये भारतीय दलित कोपरेच्या वतीनं आम्ही करतो हो। आहोत आणि त्याचं नियोजन मराठवाड्याचे अध्यक्ष अशोक बोर्डे यांच्या नेतृत्वाखाली आमच्या औरंगाबादचे सर्व नेते आणि कार्यकर्ते करणार आहेत आणि या महापंचायतीला सर्व झोपडपट्टीवासियांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं भारतीय दलित कोपरेच्या वतीनं आम्ही आव्हान करतो जय देव सुनीता चव्हाण भारतीय दलित कोगा संघटनेचे मी मराठवाडा उपाध्यक्ष आहे आणि आज आम्ही इथं म्हणजे जे तात्काळ एम डी आहे महात्मा फुले महामंडळाचे लहूजी माळे साहेब यांनी आतापर्यंत गोड गरीब जनता म्हणजे बरेचसे लोक दलित त्याच्यामध्ये जेवढे येते महामंडळामध्ये यांचे लाखो रुपये कोटी रुपये यांनी हडप केलेले आहेत आणि काही काही लोकांची जी परिस्थिती असते ते तिथपर्यंत जात नाही आणि जे आम्ही पाठपुरावा करतोय आम्ही आतापर्यंत दहा ते पंधरा निवेदन पाठवलेले आहेत आम्ही सरकारला अशी विनंती करतोय विनंती करतो म्हणजे आव्हानच करतोय की ते नवू जे माळे जे आता गोरगरिबाच्या आज काय म्हणजे जीवावर हे झालेले आहेत काही लोकांची अशी परिस्थिती झाली हे तर ती स्वतःला संपवायच्या याच्यात सुद्धा आहे यांनी लोकांचं एवढं खाऊन बसलेले आहेत तर सरकार याच्याकडे का लक्ष देत नाही याला त्वरित बडतर्फ करण्यात यावे आणि याची चौकशी लावण्यात यावी अशी आमची सरकारला विनंती आहे जेणेकरून गोरगरिबावर अत्याचार अन्याय होणार नाही आणि किती दिवस लोकांचे गोरगरीब लोकांचे आता हे मंडळ काढलेलं आहे गोरगरीब लोकांसाठी काढलेलं आहे त्यांना जर कोणी काम घेऊन त्यांच्याकडं गेलं तर त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही आम्हाला काहीतरी दिलं तरच आम्ही तुमचे काम करू मग गोरगरीब लोक कुठून यांना पैसे देणार आहे जे पैसे देतं त्यांचे काम करतं जे नाही देत त्यांचे काम आज पेंडिंग पडलेले आहेत तर अशा लागलेल्या किडाला लवकरात लवकर शासनाने हे घ्यावं आणि त्यांना बडतर्क करून त्यांची सखोल चौकशी लावून त्यांना

आता जर त्यांनी दहा दिवसाच्या आत त्याच्यावर कारवाई नाही केली आम्ही जे निवेदन दिलं त्याचं आम्हाला आमचं समाधान नाही केलं तर महिला मंडळ मोर्चा महिला मोर्चाच्या लाटने बे... बेलने मोर्चा आम्ही तिथे काढणार आहे आणि आम्ही भारतीय कोबरा दलित संघटनेच्या स्टाईल मध्ये त्यांना उत्तर देणार आहे ट्रेनिंग सेंटरच्या नावावर आम्ही कमीत कमी आतापर्यंत दहा ते पंधरा वेळेस तक्रार केलेली आहे पण आमच्या तक्रारीचं आजपर्यंत शासनाने काही हे घेतली नाही तक्रार घेतली नाहीये तर आम्ही येत्या दहा दिवसात लाटने मोर्चे आम्ही काढणार आहेत आणि आजाद मैदानात काढणार आहे लाखोच्या पोट संख्येने काढणार आहेत मी सुनीता चव्हाण भारतीय दलित कोबरा संघटनेचे मराठवाडा उपाध्यक्ष